तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथील ईदगाह मागील बाजूस सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकून सहा जुगारांना अटक केली आहे. यावेळी त्यांच्या ताब्यातून एक लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई चौदा जुलै रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास करण्यात आली आहे. याआधी पोलिसांच्या नाकावर टिचून बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने तीन जुलै रोजी याच पातुर्डा बीट अंतर्गत अठरा ते वीस जणांवर कार्यवाही केली होती. या परिसरात अवैध धंद्यांचा जोर कायम असल्याने सध्या बुलढाणा जिल्ह्यात कार्यवाह्यांचा सपाटा जोरात सुरू असल्याचे दिसून येते. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथील ईदगाहच्या मागील बाजूस जुगार सुरू असल्याची माहिती तामगाव पोलिसांना मिळताच पोलिसांनी धाड टाकून किसन शरद देशमुख, फिरोज खान, सरोज खान, प्रमोद सिद्धार्थ वानखडे, शेख अयाज, शेख कमाल, फिरोज खान, मोबिन खान व अमोल इंद्रभान सुभेदार या सहा जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या ताब्यातून एक लाख चार हजार चारशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तामगाव ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पातुर्डा बीट अंमलदार प्रमोद मुळे हे पुढील तपास करीत आहेत. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पातुर्डा.